चाललोय आता भरायला लावायला. हे काही तर ट्रॅक्टर चालू आहे लावायचा. इकडे ह्यांचं राहिलं होतं बांधायचं, ते घेतात बांधून. हो मुकदम उठा जरा उठा. मग काय करताय नाही बसला तर? बघा की खुशाल बसले तिथं. तो का तिकडे सुद्धा म्हणतात हात करू करू काहीतरी तुम्हाला म्हणतात, नुसतं बसतो यो माणूस असं म्हणतात तिकडून. मोबाईल मध्ये बघत हा पोरग इकडं आलं अलीकडे खेळत आलंय. काय करता ग बिनकाम यांना? पोरग जाईन की तिकडे डांबरीला. सरपण बांधते आता ट्रॅक्टर तिकडे लावस तोवर. आणि हे आहे तिथं, हे काय व्हायला नाहीत काय नाही, तरी पोरग जाऊन देते तिकडं गावात. हो का डांबरी इथं जवळच. हाय सर्वांना, कसे आहात? छान आहात ना? मी पण मस्त मज्जेत आहे. आणि आता वाजल्यात अडीच वाजल्यात आणि दुपारच्या जेवणाला बसलोत. हो का इथं दुपारचे जेवण बाकीच्यांनी केल्यात आणि ती माझी बहीण, हो का इथं माझ्या बहिणीचे जेवणाचे डबे, ही इथं माझी ही पिशवी आणि बाकीचे जेवल्यात. तो का तिकडं त्या बाबळीखाली मोठी बाबळ दिसते, तो का तिकडे इकडं बहुतेक दिसत नाही. तो का तिकडं तिचा शेंडा दिसतोय थोडा, तिकडं जेवल्यात, बाकीचे सावलीला गेल्यात आणि आम्ही इथं जेवलोत. हो का ही पाचट पिचट आणि एक मुलगी छोटीशी पल्लवी दहा अकरा वर्षाची, तिने ही असं पाचट पिचट काढून मस्तपैकी इथं केलं झाडून बिडून. हो का इथं किती छान केली जागा. आणि मग आम्ही इथं आमच्या पाता तिथं एक आणि तिथं एक, दोनच पाता पुढं आल्यात. बाकीच्या तिकडं बाकीच्या सगळ्या महाग आहेत तिकडं, तिकडं लास्ट शेवटच्याच आहेत त्यांची. तेव्हा म्हणलं आपण इथंच काम करायचं. हो का इथं माझ्या बहिणीचं बांधायचं पण राहिलं, माझं तिकडं बांधायचं आहे. म्हणलं आपण इथं जेवतोय तर चला म्हणलं इथंच बांधतोय तर इथंच जेवण घेऊ म्हणलं, कशाला जायचं आहे जा आणि ये. आणि गरम तर इतकं होतंय ना आज, खूप गरम होतंय आणि ऊन पण जास्त लागतंय लय, म्हणजे लय कसनुक. आणि हे इकडून पण ऊस आणि तिकडून पलीकडनं पण ऊस, त्याच्यामुळं थोडी पण हवा इकडं येत नाही. असं कसं तरी पार जीव घाबरल्यासारखं होतंय. तर आम्ही चालू केल्यापासून असा दिवस कधी चालला नाही, एवढं गरम कधीच झालं नाही, पहिल्यांदाच झालं. तर चला चालतच राहणार असं काही तसं काही. असे ऊस येतं खूप गोड लागतं बरं का हे ऊस खायला. तर आता मला भरायला लावायचं आहे बरं का. आणि आज बाजार दिवस पण आहे, आज आहे शुक्रवार, बाजार दिवस पण आहे. काहीतरी खडखड वाजलं मग एकतर इकडं वाघाची अफवा, इथं वाघ दिसला तिथं वाघ दिसला, त्याच्यामुळे भीती वाटते. मी एकटीच इथं होते सगळे बाकीचे, ती पण येईल आत्ता का इथं, पण ती तिच्या बाळांना घेऊन बाहेर गेली तिकडं. काहीतरी म्हणत होते ते पोरं कोण कोणतरी आलतं बाहेर, त्याच्यामुळं खडखड वाजलं तरी पाखरं खडखड वाजलं तरी मला भीती वाटते. आज बाजार दिवस आहे, बाजारला पण जायचं आहे आणि म्हणले भरून देऊ आपण, दोन्ही पण गाड्या भरून देऊ आणि मग नंतर बाजारला जाऊ. आता काय होतंय काय माहिती, आता तीन साडेतीनला भरायला लावत्यान, तरी पण अजून काहींचं बांधायचं राहिलंय, काहींचं वाडं द्यायचं राहिलंय, कुणाचं काय द्यायचं राहिलंय. मग आता तरी पण तीन साडेतीन वाजणारच आहेत भ भरता करता, भरायला लावता करता आणि भरता करता बहुतेक पाच साडेपाच कधी कधी पण होऊ शकतं. ती पळत पळत भरलं तर लवकर होतं आणि नाही पळत पळत भरलं, आरामात भरलं तर त्याला खूप वेळ लागतो जास्त. आता मला वाटतंय भरायचंच आसन आणि मी चुंबळ बिंबळ सारं तिकडंच ठेवून दिले. मला पण ती चुंबळ इथं चुंबळ अशी डोक्यावर चुंबळ घेऊन इथं घ्यायची आणि मग ती मोळी वरनं ठेवायची, म्हणजे ती डोक्याला रुतत नाही. इथं काय कोणच दिसा नाही, जावंच लागेल मला वाटतं. हो का अशी सगळी माग आहेत एवढ्या लांब, बहुतेक नसन दिसत बरं का, पार तिकडं दिसते ना. ह्या दोनच पाता अशा आल्यात, ही एक पात आणि ही एक पात, दोनच पाता अशा पुढं आल्यात, बाकीची सगळी मागं. तिकडंच कालवा चाललाय सगळ्यांचा, मी इथं एकटीच बसले. तर चला असू द्या, काय भ्यायचंय तेव्हा. त्या वरनं एकदा ही झालं तर मग ही नाही आपल्या नशिबात जी असेल तीच होणार. वागण बिगन काय कोणी काय पण म्हणतंय, अफवा पण असते काय काय. आता एवढा कालवा चालतंय, रडा रडन पडा पडन, इकडं ओरडन तिकडं ओरडन पोरांची, आणि एवढ्या ह्यातनं वाघ येणार का? ते एकदम गार वाटतंय आणि लय वेळ झालं, लय गरम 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 नुसतं बाद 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 घाम असा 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 डोक्यात नाही येतात, त्याच्यामुळं थोडंसं म्हणलं सावलीला बसा. तर चला करतो भरायला सुरुवात. ट्रॅक्टर चालू झालाय आणि त्यात वाटतंय ट्रॅक्टर भरायला लावायचा आहे, भरायला पण ट्रॅक्टर चुंबळीचा आणि हे पण बघायचंय. तर चला बाय बाय. हो का, ह्या आमच्या पात आहेत, ही माझ्या बहिणीची पात आहे आणि ही माझी इथं झालंय माझं पूर्ण बांधायचं. वाडे पण विकले सगळे. हो का इकडं कुठंच कडेला दिसत नाही. हो का इथंच तेवढे तीनच बेळ राहिल्यात आणि हिचं हिचं इथनं बांधायचं राहिले, इथं पण राहिले, हे इथनं इकडं झालंय आणि इकडून इकडं राहिलंय.
इकडं वाड्याला गिरायक आले वाटतं का तिकडं बाकीचे बसले तर. हो का इथं रस्ता आहे या साईडला आणि ही इकडं कोणतरी वाड्याला गिरायक आलंय. आणि हो का ही एवढी लांब आमची ही हो का ही हिथनं अशी ही आमच्या पाता पुढं गेल्या तर कोणच नाही इथं. आणि ही बाकीची जेवते तिथं. हो का इथं हे इथं जेवायला बसल्यात ही एवढे लांब. आणि ही बाकीची ह्या बाबळी खाली इथं. मला पण वाटते जावं पण इकडचे डब्बे डुब्बे कुत्रं नेन का काय काय माहिती. चला मला पण चुंबळीला ही आणायचंय, काहीच आणलं नाही मी. चला तिकडून जाऊन चुंबळीला बिंबळीला घेऊन या. आणि हो का इकडे ह्या बाकीच्या पाता इथं बसलाय भाऊ माझा. इकडं ह्या पाता राहिल्यात अजून मागं. इकडं पुढं आमच्या पाता ह्या राहिल्यात मागं अशा. इथनं शिरूया आत.
बाई निघी तिकडे जाऊ ना बाई, बाजार नाही म्हणलं पडवा गडी पर्यंत जावा.
आणि तर माझी चुंबळ अशी पडून राहिली.
सरपण काढते म्हणजे सरपण नाही मला.
हा सरपणच नाही ना अगं, म्हणून तर काढते मी सरपण. तुम्हाला हाय तुम्ही मग भलं मोठं लय लय आणलंय, पण मला नाही ना.
मग जाऊ ना बाई, टाकला ना.
हा का?
बाई लय उभा त्या घरी ठेवावं त्या रस्ता
हा मग आम भरत असा ना त्या
त्या रस्ता होईल.
थोडा असेल.
मग जाऊ ना मग.
हो का इथं अशी मस्तपैकी बारीक लेकरं खेळतात ती. हो का इथं अशी हो का ह्या पल्लवीने मस्तपैकी हो का अशी जागा केली आणि मस्तपैकी असा ऊस ही सगळं पातत पिसत काढलंय बारीक लेकरं.
तू काय एक जागा बसू नको.
हो का इकडं पण झोपीत रड रडायला लागलंय, भांडण तणणं ही इथं बारकं खेळतंय. मस्तपैकी जागा झाली अशी.
मुकाले रे तुला.
बाडकूस असत बाडकूस असत. हा नो हा नो तुला. हॅलो हॅलो. जा त्याला लिहा, तू नीट जा फक्त.
बस. मम्मी असं असं केलेली नाही ना बालाला.
हो वाघ येतो पप्पाला फोन येतो, वाघ येतो उस्मा.
लांबी लिहिली खाली बाय. ए मम्मी, वाघ ना लांबी लिहिली खाली. मम्मी, ए मम्मी.
आणि हो का ही पुढं आमच्या दोघांची पात, ही ह्यांची पात आणि पलीकडची आमची पात. आणि ही बारकी लेकरं इथं खेळतात. थोडंसं राहिलंय आता पुढं लागायचं का मग आमच्या पाता लागतात. बाकीच्यांच्या राहिल्यात मागे, ह्या आमच्या दोन पाता पुढे. आणि ही बारकांदी लेकरं पण आमच्या सोबत आहे. काही इकडं महाग आहे तिकडं पलीकडं.